नमस्कार, आपण पाहत आहात अंबुज प्रहार न्यूज लाईव्ह. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत होत असलेल्या भोकर रेल्वे स्थानकाचे काम प्रगतीपथावर आहे. अपूर्व वशिष्ठ. अत्यावश्यक सुविधांसह दिव्यांग व्यक्तींसाठी हे स्थानक अधिक सुलभ करण्यासाठी दिला जात आहे भर-श्रीनिवास सूर्यवंशी. प्रवाशांना अत्याधुनिक सेवा व सुविधा मिळाव्यात या हेतूने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय रेल्वेमंत्री यांच्या संकल्पनेतून सन 2023 मध्ये अमृत भारत स्थानक योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत भोकर रेल्वे स्थानकाच्या विविध विकास कामांसाठी 12 कोटी रुपये निधी प्राप्त झाला असून यातून होत असलेली कामे प्रगतीपथावर असल्याची माहिती दक्षिण मध्य रेल्वे नांदेड विभाग मंडळाचे मंडळ अभियंता अपूर्व वशिष्ठ यांनी दिली आहे. तर अत्यावश्यक सुविधांसह दिव्यांग व्यक्तींसाठी हे रेल्वे स्थानक अधिक सुलभ करण्यासह दोन उद्वहन लिफ्ट बसविण्याचे काम लवकरच पूर्ण होणार असल्याची माहिती दक्षिण मध्य रेल्वे नांदेड विभाग मंडळाचे सहाय्यक मंडळ प्रबंधक श्रीनिवास सूर्यवंशी यांनी दिली आहे. अमृत भारत स्थानक योजनेंतर्गत भोकर रेल्वे स्थानकाच्या होत असलेल्या विविध कामांची पाहणी करण्यासाठी दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी दक्षिण मध्य रेल्वे विभागांतर्गत नांदेड विभाग मंडळाचे मंडळ अभियंता अपूर्व वशिष्ठ, सहाय्यक मंडळ प्रबंधक श्रीनिवास सूर्यवंशी, सहाय्यक मंडळ अभियंता बिमल कुमार शर्मा, SAC work Janak Rajmeena, trolleyman Gopal Korde, Shashank Kathade यांनी भेट दिली. यावेळी मंडळ अभियंता अपूर्व वशिष्ठ व सहाय्यक मंडळ प्रबंधक श्रीनिवास सूर्यवंशी यांनी आमच्याशी संवाद साधला व माहिती दिली. काय माहिती त्यांनी दिली आहे ते पाहुयात.
या देशाचे रेल्वे मंत्री आणि देशाचे पंतप्रधान यांच्या माध्यमातून हे विकासाची कामं होत आहेत. त्या संदर्भाने आज या ठिकाणी सर्व रेल्वे विभागाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. ते आपल्याशी संवाद साधत आहेत आणि माहिती देत आहेत.
भारत सरकार ने सभी देश में 105 स्टेशन में अमृत स्टेशन चुने हैं, जिसमें उन स्टेशन का विकास के लिए कार्य हो रहा है। और मुख्य रूप से जो हमारा उद्देश्य है उसमें भोकर स्टेशन के लिए, जहाँ पे हम अभी बैठे हैं, यहाँ अमृत संवाद के लिए हम आए हैं। यहाँ पे आने का मकसद यही है कि आसपास के लोगों को बताने के लिए कि जो हम भोकर स्टेशन का अमृत स्टेशन बना रहे हैं इसको, इसमें हमारा दो लिफ्ट, ताकि दिव्यांगजन लोगों के लिए सहायता हो लिफ्ट का यूज़ करने के लिए, है ना। उसके साथ साथ ही विद्युत शक्ति का प्रयोग और ग्रीन इलेक्ट्रिसिटी का यूज़, पानी का शुद्धिकरण और रेन वाटर हार्वेस्टिंग का यूज़ करना और इसका ध्यान रखते हुए स्टेशन का डेवलपमेंट होगा। साथ ही साथ आधुनिक कार पार्किंग, ऑटो पार्किंग की पूरी जगह, सभी वाहनों का मूवमेंट सर्कुलेटिंग एरिया में, ताकि भीड़ भाड़ के समय सभी यात्रियों को कोई दिक्कत ना आए, एक आराम से एक वाहन का मूवमेंट हो। इसी के साथ दिव्यांगजन के लिए स्टेशन पे आने के बाद ट्रेन तक चढ़ने तक सुविधाएं जो भी उनको अवेलेबल है उसको यूज़ करने के लिए सही तरीके से उनको गाइडेंस देने के लिए जो भी रिक्वायरमेंट है वो पूरा ध्यान रखा जाएगा। और यहाँ के लोकल सभी निवासियों से हमें निवेदन है कि उसका यूज़ करें और ये उन्हीं के लिए कार्य किया जा रहा है भारत सरकार द्वारा।
इसी उपलक्ष्य में हम यहाँ पे आए हैं अमृत संवाद करने के लिए। धन्यवाद।
आदरणीय सरजी, आपण आज भोकर रेल्वे स्थानकाला भेट दिलेली आहे. या भेटीमागचं आपलं नेमकं उद्देश काय आहे आणि आपल्या जनजागृतीसाठी आपण काय नेमकं सांगण्यासाठी या ठिकाणी आलात?
जसं देशात सर्वांना माहीत आहे, मी श्रीनिवास सूर्यवंशी, सहाय्यक मंडल रेल प्रबंधक, परिचालन विभाग, नांदेडकडून आलेला आहे. आपण सर्वांना माहीतच आहे, भारत देशामध्ये आपण आधुनिकीकरण विकासाकडे वाटचाल करत आहोत. त्याच उद्देशानं सरकारनं रेल्वेलाही तसंच विकास करण्याच्या दृष्टीनं निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार रेल्वेनं विकासाच्या दृष्टीनं अमृत भारत नावाचे 105 स्टेशन भारतात हे नामित केलेले आहेत. त्या नामित केलेल्या स्टेशनमध्ये भोकर स्टेशनचं नाव सुद्धा आलेलं आहे.
भोकर.
त्यात जवळजवळ भोकर स्टेशनला 11 ते 12 कोटी रुपयाची निधी मंजुरी करण्यात आलेली आहे. त्या 11 ते 12 कोटी निधीमध्ये आपल्या स्टेशनवर वयोवृद्धांसाठी लिफ्टची सुविधा, आज जे प्लॅटफॉर्मची स्थिती आहे ते प्लॅटफॉर्मचे सुशोभीकरण करणे, बाहेर पार्किंगची व्यवस्था बरोबर नाही त्याची सुशोभीकरण करणे आणि दिव्यांगासाठी सेपरेट बाथरूम, शौचालयाची व्यवस्था, तिकीट खिडकी याची व्यवस्था. आणि आज पाहतो आपण भोकरमध्ये लोक प्लॅटफॉर्मवर बसतात, त्यांना मोठे वेटिंग हॉलची सुविधा आणि सोलार लाईट, जे आपलं विद्युत खर्च होतो ते देशासाठी विद्युत वाचवण्यासाठी हरित विद्युत योजना आणि कव्हर प्लॅटफॉर्म सुद्धा पाहता वर पावसामध्ये पूर्ण प्लॅटफॉर्म वर जर पॅसेंजर असतील तर भिजतात, त्याच्यासाठी कव्हर करण्यासाठी COP ची योजना, लिफ्टची योजना आणि वॉटर जे पाणी आपण वाया घालतो ते पाणी वाया जाऊ नये म्हणून त्याचे शुद्धीकरण करून त्याचा पुनरुपयोग कसं करता येईल त्याची योजना आणि जे पावसाचं पाणी इकडं तिकडं जातो ते सुद्धा रेन हार्वेस्टिंगद्वारे पाण्याचं आपल्याकडे जमाव करणे आणि त्याचं पुन्हा उन्हाळ्यामध्ये त्रास होऊ नये याची दक्षता घ्यावं, या सर्वांची योजना सरकारने आखलेली आहे. त्यामुळे भोकर वासियांना हे सांगण्यासाठी मी फक्त इथं आलेले आहे आणि हे सरकारची पहल आहे आणि रेल्वेची पहल आहे. धन्यवाद.
प्रत्यक्षात कामाला सुरुवात कधी होणार आहे?
ऑलरेडी भरपूर काही कामे जे दिसत नसतात पण काम सुरू झालेले आहे. जवळजवळ कामाची सुरुवात, सगळेच कामं सुरुवात झालेले आहेत. एक दोन कामं वगळता भरपूर काही कामं सुरू झालेले आहेत. जेव्हा फायनल टचअप सुंदरीकरण होईल तेव्हाच तुम्हाला दिसेल, लोकांना दिसेल की सुंदर झालेलं आहे.
तर संकल्पना चांगली देशाच्या रेल्वे मंत्र्यांनी आणि पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी मांडलेली आहे आणि आपण ते करत आहात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं, रेल्वे विभागाचं, सर्व अधिकाऱ्यांचं, सगळ्यांच्या ठिकाणी अभिनंदन. पण आमची एक विनंती आहे, जर एवढं होत असेल आणि ह्या देशाच्या पूर्ण यादीमध्ये हे स्टेशन असेल मोठ्या स्टेशनमध्ये, तर या ठिकाणी आमची एक अपेक्षा आहे की काही एक्सप्रेस या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. या ठिकाणाहून बासर देवस्थान तेलंगणातलं जवळ आहे, तेलंगणा हा सीमेवरचा भाग आहे आणि या ठिकाणी येणारे प्रवासी खूप आहेत, म्हणून काही एक्सप्रेस या ठिकाणी थांबल्या पाहिजेत, जसं धनबाद वगैरे काही ट्रेन आहेत, पाटणा, या थांबल्या पाहिजेत. त्यासाठी आपण प्रयत्न कराल का?
हे अधिकार तर माझ्या परिधीमध्ये नाही, पण आपले जे शब्द आहेत मी माझ्या वरिष्ठांना पोहोचवतो एवढी मी सांगतो. आणि भोकर स्टेशनचं अर्जंट कमी आहे, वाढलं तर जरूर अवश्य हे सर्व स्टॉपेजेस तुम्हाला भेटतील अशी मी आशा करतो.
अर्निंग वाढेल सर, परंतु मोठे स्ट्रेच असल्यामुळे लोक या थांबतील.
ठीक आहे, मी वरिष्ठांना कळवतो आणि याच्याबद्दल पाठपुरावा करतो. Thank you sir.